आपला भारत देश म्हणजे अध्यात्माची एक वेगळीच ओढ असलेली भूमी आहे, नाही का?
अगदी. इथे नेहमीच वेगवेगळ्या मार्गांनी सत्याचा शोध घेतला गेलाय.
म्हणजे इथे सिद्ध, योगी, नाथ परंपरा आणि अर्थातच अघोर या सगळ्यांनी नेहमीच्या जगण्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी शोधायचा प्रयत्न केला.
बरोबर, परमसत्याचा शोध. आणि आज आपण याच एका म्हणजे अघोर परंपरेबद्दल बोलणार आहोत.
हो, अघोर हा शब्द ऐकला की अनेकांना एक गूढ, कदाचित थोडी भीतीदायक प्रतिमा डोळ्यासमोर येते. तर आज आपण हेच उलगडून पाहूया की अघोर म्हणजे नक्की काय, त्यांची साधना कशी असते आणि नाथ परंपरेशी त्यांचा संबंध काय आहे.
सुरुवात करूया अघोर या शब्दापासूनच. हा संस्कृत शब्द आहे. घोर म्हणजे काय, तर भयंकर, भीतीदायक. आणि त्याच्यापुढे अ लागला की अर्थ होतो जे भयंकर नाही.
अच्छा, म्हणजे जिथे भीती नाही अशी अवस्था.
अगदी. अघोर म्हणजे ती स्थिती जिथे भीती, द्वेष, किळस, घृणा या सगळ्या भावनांच्या पलीकडे माणूस जातो. एक निर्भय अवस्था.
खूपच वेगळी संकल्पना आहे ही. म्हणजे अघोरी साधक जगाकडे कसं पाहतात मग? आपण ऐकतो की ते स्मशानात राहतात किंवा काहीशा विचित्र गोष्टी करतात.
हो, त्यांचं जग पाहणं खूप वेगळं आहे. त्यांच्यासाठी कोणतीही गोष्ट त्याज्य नाही. म्हणजे स्मशान असो, मृतदेह असो किंवा समाजाने वाईट टाकाऊ ठरवलेली कोणतीही वस्तू.
त्या सगळ्याकडे ते समान दृष्टीने पाहतात.
समान दृष्टीने. आणि फक्त समान नाही, तर त्या सगळ्यात त्यांना शिव दिसतो, शिवस्वरूप. त्यांच्यासाठी हे भौतिक जग आणि ते परमतत्व म्हणजे ब्रह्म हे वेगळं नाहीच.
अच्छा, म्हणूनच त्यांना अद्वैत साधक असंही म्हणतात, बरोबर? कारण ते द्वैत मानत नाहीत.
अगदी बरोबर. हा अद्वैत भाव हेच त्यांच्या साधनेचं मूळ आहे.
मग ही अघोर साधना नक्की असते तरी कशी? ती इतकी गूढ का मानली जाते?
अघोर साधना खरं तर खूप गहन आहे. आणि हो, बऱ्याचदा ती स्मशानात केली जाते.
स्मशानात का? याचाच लोकांना खूप कुतूहल आणि भीती वाटते.
याचं कारण आहे, बघा, माणसाला सर्वात जास्त भीती कशाची वाटते?
मृत्यूची.
हो, बरोबर. स्मशान हे मृत्यूचं प्रतीक. तर अघोरी साधक मृत्यूला, त्या भयाला थेट सामोरे जातात. स्मशानात साधनाकडून ते त्या भयावर विजय मिळवतात.
म्हणजे भीतीलाच सामोरं जाऊन तिला जिंकायचं.
हो, मृत्यूला स्वीकारायचं, देहाची आसक्ती सोडायची आणि देहाच्या पलीकडे जे आत्मतत्व आहे त्यात स्थिर व्हायचं. हा एक प्रकारचा भीतीवरचा थेट हल्ला आहे असं म्हणूया.
बापरे, हे ऐकायलाच किती टोकाचं वाटतंय. सामान्य माणसाला हे सगळं समजून घेणंही कठीण आहे.
आहेच कठीण, म्हणूनच हा मार्ग सर्वांसाठी नाही.
या साधनेचे काही टप्पे किंवा प्रक्रिया असते का? म्हणजे कसं पुढे जातात साधक?
हो, ढोबळमानाने काही टप्पे सांगितले जातात. सगळ्यात पहिलं म्हणजे मनातल्या सगळ्या भीती नष्ट करणं.
हां.
दुसरं, आपली इंद्रिय ताब्यात ठेवणं. तिसरं, मोह, माया, आसक्ती या सगळ्याचा त्याग.
हे तर कुठल्याही साधनेत महत्वाचं आहे.
बरोबर, पण इथे ते अधिक तीव्रतेने अपेक्षित आहे. चौथा टप्पा म्हणजे योग्य गुरूंकडून उपासना आणि मंत्राची दीक्षा घेणं.
गुरुशिवाय हा मार्ग अशक्य मानला जातो.
गुरुचं महत्त्व अनमोल आहे यात.
आणि पाचवं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्टीत, अगदी समाजाने टाकलेल्या गोष्टीतही शिवतत्व पाहणं, सगळीकडे एकत्व अनुभवणं.
आणि यात पंचमकार साधनेचा पण उल्लेख येतो ना?
हो, येतो. पंचमकार साधना ही एक तांत्रिक प्रक्रिया आहे. मने सुरू होणाऱ्या पाच गोष्टींद्वारे, अर्थात त्याचे अर्थ अनेकदा प्रतिकात्मक असतात, आत्मज्ञान मिळवण्याचा तो एक मार्ग आहे, पण तो खूपच गूढ आणि विवादास्पदही विषय आहे.
अच्छा. आता थोडं इतिहासाकडे वळूयात. ही Aghori परंपरा सुरू कधी झाली? उगम कुठे आहे?
याचा उगम खूप प्राचीन आहे. तो जोडला जातो कापाली साधकांशी.
कापालिक?
हो, ही एक प्राचीन शैव परंपरा होती. त्यांच्या साधना पद्धती थोड्या उग्र आणि अपारंपरिक मानल्या जायच्या. नरकपालात भोजन वगैरे गोष्टी त्यांच्याशी जोडल्या जातात.
हां, ऐकलंय.
पुढे ही विचारसरणी, हे तत्वज्ञान भगवान दत्तात्रयांशी जोडले गेलं. दत्तात्रयांना तर अनेक परंपरांमध्ये गुरु मानतात. त्यांना अघोर तत्वाचा मूलाधार मानलं जातं.
म्हणजे दत्तात्रेय हे अघोर परंपरेचे पण मूळ पुरुष आहेत.
हो, असं मानलं जातं. त्यांच्या शिकवणीतूनच पुढे अनेक Aghori संप्रदाय निघाले. आणि आधुनिक काळात बोलायचं झालं तर काशीचे kinaram Baba खूप प्रसिद्ध आहेत.
kinaram Baba, हो, त्यांचं नाव ऐकलं आहे.
त्यांनी वाराणसीमध्ये क्रियामठ स्थापन केला. तो आजही अघोर पंथाचा एक प्रमुख केंद्र आहे.
आणि अघोरींचा दृष्टिकोन काय असतो जगाकडे? म्हणजे देव, दैत्य, चांगलं वाईट?
त्यांच्यासाठी यात फरक नाही. हाच तर अद्वैत भाव आहे. देव आणि राक्षस, शिव आणि स्मशान, जीवन आणि मृत्यू, हे सगळं एकाच परमतत्वाचे वेगवेगळे आविष्कार आहेत असं ते मानतात. द्वैताच्या पूर्णपणे पलीकडे.
पण मग अशी दीक्षा मिळवणं नक्कीच सोपं नसतं.
अजिबात नाही. मी आधी म्हटल्याप्रमाणे ही साधना सर्वांसाठी नाही. ती अत्यंत कठोर आहे आणि पूर्णपणे गुरुकृपेवर अवलंबून असते.
म्हणजे आधी गुरु शोधावा लागतो.
हो, आणि तो गुरु पण सामान्य नसतो. मग गुरु योग्य वेळ पाहून साधकाला मंत्र आणि दीक्षा देतो.
साधकाकडून काय अपेक्षा असते?
त्याची सुद्धा.
भीती, राग, द्वेष या सगळ्याच्या पलीकडे जावं लागतं.
बाहेरून पाहणाऱ्याला त्यांचं वागणं विचित्र वाटू शकतं.
नक्कीच वाटू शकतं, कारण ते सामाजिक संकेतांमध्ये अडकलेले नसतात, पण त्यांच्या आत मात्र एक वेगळीच शांतता, एक शिवभाव असतो.
आता शेवटचा पण महत्वाचा मुद्दा, अघोर आणि नाथ परंपरा यांच्यात काय संबंध आहे?
खूप जवळचा संबंध आहे. आपण आधी बोललो की भगवान दत्तात्रेय अघोर तत्वाचे मूळ आहेत.
हो.
तेच दत्तात्रेय नाथ संप्रदायाचेही आदिगुरु मानले जातात.
अच्छा.
म्हणजे दोन्ही परंपरांचे आदिगुरु एकच.
हो, आणि machindranath, Gorakhnath यांसारखे जे महान नाथ सिद्ध होऊन गेले, ते तंत्र आणि अघोर विद्या यातही पारंगत होते असं मानलं जातं.
म्हणजे दोन्ही परंपरांमध्ये काहीतरी समान धागा नक्कीच आहे.
नक्कीच आहे.
नाथ परंपरेतलं जे अद्वैत तत्वज्ञान आहे आणि अघोरींचा जो सर्व काही शिव आहे हा भाव आहे, हे दोन्ही एकाच सत्याकडे निर्देश करतात.
दोन्हींचं अंतिम ध्येय एकच आहे का?
हो, अंतिम ध्येय एकच, स्वतःला ओळखणं, म्हणजे स्वात्मसाक्षात्कार आणि त्या परमतत्वाशी एकरूप होणं. मार्ग थोडे वेगळे वाटू शकतात, पण अंतिम सत्य एकच.
खरंच, आपण आज अघोर परंपरेबद्दल जी चर्चा केली त्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की अघोर हा अंधाराचा मार्ग नाही.
नाही, अजिबात नाही.
तो उलट भयाला भेदून प्रकाशाकडे जाणारा मार्ग आहे. जिथे भीती संपते तिथे फक्त सत्य, फक्त शिवत्व उरतं. जो साधक त्या मार्गावर पूर्णपणे चालतो तो स्वतःच शिव बनतो.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपल्यासारख्या सामान्य रोजचं जीवन जगणाऱ्या माणसांसाठी यातून काय घेण्यासारखं आहे? भयावर विजय मिळवण्याची ही कल्पना आपण आपल्या रोजच्या छोट्या मोठ्या भीतींवर कशी लागू करू शकतो?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि सगळं एकच आहे हा जो अघोर विचार आहे, तो आपल्या जगण्यातले भेद, मतभेद, संघर्ष कमी करायला काही मदत करू शकेल का?
हम्म. नक्कीच, श्रोत्यांनी यावर विचार करायला हवा. आजची ही चर्चा खूपच उद्बोधक होती. शेवटी एका शांत मंत्राने समारोप करूया. अघोरम शांतम शाश्वतम अव्यक्तम परमपदम.
अर्थात अघोर हे शांतिरूप आहे, शाश्वत आहे आणि तेच सर्वोच्च सत्य परमपद आहे.